किती करतोस गोकुळात खोडी, सवय तुझी नाही बरी. का गोकुळात पोरा पोरांना लावतोस नादी? आणि तुझ्यामुळे होते या गोकुळाची बदनामी. असं का म्हणतोय? त्या कृष्णाला छोट्या मोठ्या पोरांना घेऊन चोरी लबाडी करायची हौस असायची. त्याच्यामुळे व्हायचं काय, गोकुळातल्या सगळ्या पोरांना चोरी करायचं यायला लागलेलं आहे. म्हणून म्हणतो बघा, तत्पूर्वी एक विश्लेषण करायचं आहे. बारीचा सामना सुरुवात झालेलाच आहे आणि तमाम पब्लिक आलेला आहे. तुमचं मनोरंजन नक्की होणार आहे, कुणी जायचं नाही मात्र. हा बुवा, मागच्या वेळेस आपला कार्यक्रम झाला होता. हा कार्यक्रम झाला होता खेरसे गावामध्ये. बुवा बोलून गेलेले आहेत दुसऱ्या बारीमध्ये, टाळ्यांसाठी भिका मागतात व टाळ्यांसाठी भिका मागायच्या नसतात, हे लोक देत असतात टाळ्यांचा गजर. आज माझा आवाज बसलाय म्हणून टाळ्या आल्यात नाही, लक्षात घ्या. हा, आज तुमचा पोपट उडणार आहे, मला माहिती आहे. तेव्हा 22 तारखेला आपला कल्याणला कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर जैतापूरला शो आहे, तिथे काय तुमचं खरं नाही बघा. हा, असो, पुढचा विषय बुवा भाऊ म्हणून गेलेले आहेत. कोटगावचे शाकली मन, शाकली मन, शाकली मन. हा, कोटगावचे म्हणतात शाकली मन मला काही शिकवणार? हा, बुवांना शिकवणे इतका मी काही मोठा नाही. बुवा मोठे मोठे हुद्द्यावरती पोचलेले आहेत. असो, चांगली गोष्ट आहे, अभिमान आहे आम्हाला त्या गोष्टीचा. परंतु बुवा, दुसऱ्याला कमी समजू नका कधी.
पण का म्हणतो बघा, सोडा आता कोडी लाज धर थोडी, हे काना, सोडा आता कोडी लाज धर थोडी, कारा आपलंच करतोय खरं. सोडा आता कोडी लाज धर थोडी, कारा आपलंच करतोय खरं. पाय घसरून पडला हा खाली. चोऱ्या करायला गेले असताना सगळ्या मुलांना ठराव सर लावलेले आहेत आणि हा कान्हा खाली घसरून पाय पडलेला आहे म्हणून म्हणतो बघा, पाय घसरून पडला हा खाली, मार बसला तो ओटावर. पाय घसरून पडला हा खाली. ए दादा, गाडीवरच्या माणसाने प्लीज कृपया खाली उतरा. गाडीवरून खाली उतरा, गाडीवरून. विनंती आहे दादा, विनंती आहे तुम्हाला. पाय घसरून पडला खाली, मार बसला ओठावर. पाय घसरून पडला खाली. रात्री घरात घुसतो, जरा तुलाही केवढाची. झाल्या पोरांना नादी लावितो, बदनामी झाली या वाड्याची. बसला खाली, बसला खाली, पायामधल्या पाया म्हटल्या, पाया म्हटल्या तर दोन घोट्यावर. तुका बरे याच्या बसला खाली. त्या दोन पायाच्या खाली या घोट्या, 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 त्या घोट्यावर कोण म्हणतोय? पाय घसरून पडला खाली, पाय बसला रे ओटावर. पाय घसरून पडला खाली, पाय बसला ओटावर. भरपूर पडला याचा अडकला पाय पेंड्याच्या शेल्यात, पाय पेंड्याच्या शेल्यात, पाय पेंड्याच्या शेल्यात. बघा, खराब चढ लावलेला आहे. कृष्णा वरती चढतोय. चढता चढता एवढा चढला की त्याचा खाली पाय अडकला त्या पेंड्याच्या शेल्यावर. म्हणून म्हणतोय, भरपूर पडला याचा अडकला पाय पेंड्याच्या शेल्यात. तोल सुटला असा मी दबला, झाली ती पंचायत. हा खाली आणि वरती पोळी, हा खाली आणि वरती पोळी. भार पडला अंगावर, भार पडला अंगावर, वर, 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 वर. पाय घसरून पडला खाली, पाय घसरून, पाय घसरून, पाय घसरून पडला खाली. पाय घसरून पडला खाली, पाय घसरून पडला खाली. पाय घसरून पडला खाली.